याच्यातनं मोठ्या आजाराची लक्षणं असू शकतात. जर सगळ्या ट्रीटमेंटनंतर dry dry eye syndrome persist होत असेल तर आपल्याला काही ऑटोइम्युन डिसिजेस, म्हणजे आपलं शरीर कधीकधी आपल्या अश्रूंच्या ग्रंथीच्या विरोधात काम करतं, आपण ज्याला वातप्रवृत्ती म्हणतो, अशा आजारांचा तपास करून घ्यायला हवा. काही आजार आहेत ज्याला जोग्रन सिंड्रोम नावाचा एक आजार आहे, ज्याच्यामध्ये अश्रूंची ग्रंथीच अश्रू सिक्रेट करणं थांबते आणि मग ती तो ड्राय मात्र कशानेच ठीक होत नाही, त्याला प्रॉपर रुमॅटॉलॉजिस्टला किंवा इम्युनॉलॉजिस्टला भेटून त्याची ट्रीटमेंट घ्यावीच लागते.
हं, हं.
तर ते एक ते एक द्योतक आहे गंभीर आजाराचं, ज्याच्याकडं सहजासहजी दुर्लक्ष होऊ शकतं, कारण आपण फक्त ड्रॉप टाकत राहतो.
या आजारातनं काय होऊ शकतं अगदी थोडक्यात सांगू शकलो तर?
नाही, जर असा सिस्टमिक हो जर जर सिस्टमिक इलनेस कुठलाही असेल किंवा ऑटोइम्युन डिसीज असेल जो प्रतिकारशक्तीशी रिलेटेड असतो, तर त्याच्यामध्ये आपला कॉर्निया परमनंट ड्राय होतो किंवा परमनंट डॅमेज होऊन अंध म्हणजे अंधत्व येऊ शकतं.
म्हणजे दृष्टी कमी होणे, अंधपणा येणे, अंधत्व येऊ शकतं. हं, हं. तर डॉक्टरांनी आत्ता आपल्याला ट्वेंटी फिफ्टीनचा फॉर्म्युला सांगितलेला आहे. आईस ब्लिंक करणं म्हणजे आपण जी पापणी लवतो तर ते करणं अत्यंत गरजेचं आहे. पापणी न लवताच आपण अनेक गोष्टी करत असतो, पण ही पापणी न लवता केलेल्या गोष्टींनी आपल्या डोळ्यांचा घात होऊ शकतो. याच्याबद्दलची काळजी तुम्ही नक्की घ्या. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला तुमचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा विचारता येणार आहेत. आत्ता या हेल्थ टॉकच्या पॉडकास्टमध्ये थांबण्याची आपली वेळ झालेली आहे. हा पॉडकास्ट पाहिल्याबद्दल धन्यवाद.